गेल्या दोन दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये सततच्या मुसळधार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. Pathardi तालुक्यात देखील दोन दिवसांपासून सतत पाऊस सुरू असल्याने परिसरातील नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. आज पहाटेच्या सुमारास Pathardi तालुक्यातील करंजी घाटमाथ्यावर ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने करंजी, तिसगाव यांसह परिसरातील गावांमध्ये पाणी शिरले आहे. अचानक पहाटेच्या सुमारास करंजी गावात पाणी शिरण्यास सुरुवात झाली. नदीला अचानक पाण्याची आवक वाढल्याने सुरुवातीला रस्ते आणि शेतांमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झाली, तर काही काळातच पुराच्या पाण्याने गावाला वेढले. यात अनेक घरे, जनावरांचे गोठे, वाहनांचे मोठे नुकसान झाले. तर अचानक आलेल्या पुरामुळे शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. शेतातील कांदा, मका, सोयाबीन, भाजीपाला पिके यांसह फळबागा पूर्णपणे पाण्याखाली गेल्या आहेत. काही ठिकाणी शेतातील मातीच पाण्यासह वाहून गेल्याचे पाहायला मिळत आहे. अनेक शेतांना अक्षरशः तळ्याचे स्वरूप आले आहे. सतत उभी असलेली पिके पाण्यामुळे पूर्णपणे वाया गेल्याने तसेच इतर पिकांच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले आहे. नुकतीच केलेली लागवड तर काही ठिकाणी हातातोंडाशी आलेली पिके वाहून गेल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. यावेळी परिसरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची व्यथा आमचे NavaRashtraचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी जाणून घेतली आहे. त्याचाच हा एक स्पेशल रिपोर्ट.
गेल्या चोवीस तासापासून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जे आहे पा मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. त्याच्यामुळं अनेक भागांमध्ये जे आहे पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. आपण सध्या Pathardi तालुक्यात आहोत. Pathardi तालुक्यातील जे शेते आहेत, आता या शेतांमध्ये अक्षरशः तळ्यांचं स्वरूप जे आहे ते शेतांना आलेलं पाहायला मिळतं. आपण आता या लिंबाच्या बागेमध्ये आहोत. या लिंबाच्या बागेला पाहू शकता कशा पद्धतीने जे आहे तळ्याचं स्वरूप जे आहे आलेलं आहे. यासोबत मका असेल, ज्वारी असेल, त्याबरोबर बाजरी असेल, या सगळ्या जे आहेत फळबागा असतील, भाज्या असतील, हे सगळं आता जे आहे ते पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळतं. मोठ्या प्रमाणावर जे नुकसान आहे ते पावसामुळे झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक शेतांना जे आहे ते नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्या शेतकऱ्यांशी संवाद साधूया. काय नेमकं काय नुकसान झालेलं आहे काका, काय नेमकं नुकसान झालेलं आहे?
तर नमस्ते साहेब. एक तर रात्री नऊ वाजल्यापासून इकडं म्हणजे पाऊस उघडत नाही, ढगफुटी आहे सदृश्य पाऊस. मी वृद्धेश्वरून आलोय. वृद्धेश्वरला असा पाऊस झालाय का सत्तर वर्षात असा पाऊस झालाच नाही कधी. हे आमचे वडील ते सांगतात. आमचं वय सारखं किती पंचेचाळीस वर्ष. असं म्हणजे एक तर पूर्ण गाव पाण्यात येत, एक नाही सारे स्थानिक पातळी सातवड झालं. करंजी, करंजीमध्ये तलाव फुटला, तर करंजीपासून तर थेट मढीपर्यंत अक्षरशः कुठं पाणीच माय नाही. कारण एकदम पूर्ण आहे का डोंगरपट्टा भाग आहे ना, डोंगर पूर्ण डोंगरपट्ट्यावर ढगफुटी झाली आहे. ढगफुटी असा पाऊस झाला की म्हणजे न होतो ना भविष्यात.
का शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, जनावरे गेलेले आहेत.
शेती सार साऱ्यात महत्वाचं आम काही शेळ्या मेंढ्या गेल्या, काही जनावरं गेले. शेती आज सारं सोयाबीन, उडीद, बाजरी हे काढायला आहे. बाजरीचे ना आम्ही कणसं काढून म्हणजे ढिगाल घातले, पण असे सारे पाण्यामध्ये आहेत.
नवीन लागवड चालू होती कांद्याची, अक्षरशः दोन दिवसापूर्वी लावली कांद्याची, जे बी- रोप होतं ना सारं एकदम पाण्यामध्ये ना एकदम होऊन गेले. बारा हजार रुपये एकरांनी मजुराला पैसे द्यावे लागले तिथे लागवडीचे.
नक्कीच आता जे लागवड असेल, पीक असेल, त्यासाठी आज मोठ्या प्रमाणावर जो खर्च आधीच केलेला आहे. आता आपण अ, सरकारकडे याची काय मागणी करणार आहात?
आता मागायला फक्त आता ना अक्षर अक्षर काय सांगू, आम्हाला फक्त कोणतरी एक उपकार करायला पाहिजे आमच्यावर. मागायला आम्ही खरोखर फक्त आमचं जे गेलं का तेवढं फक्त उपकार उपकार केले फक्त.
हम्म.
आम्ही तुम्हाला ना फक्त मागू शकत कमून नाहीत का आमच्यावर एकदम फक्त अशी वेळ आहे का आम्हाला कोणते उपकार करावं असं झालेलं आहे.
नक्कीच आपल्यावर जे आहे आता हे जे मोठं निसर्गाचं जे आहे संकट ओढवलेलं आहे शेतकऱ्यांवर, त्याच्यामुळे शेतकरी देखील आता हवालदिल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी जे आहेत ते आता सरकारकडे तातडीने याचे पंचनामे करून अ, नुकसान भरपाई जी आहे ती अ, द्यावी अशी मागणी करत आहेत. गिरीश रासकर, NavaRashtra, अहिल्यानगर.